तर मंडळी, आज आपण विदर्भातली हिरव्या मसाल्याची मेथीची रस्सा भाजी कशी करायची ते पाहूया. या ठिकाणी मेथी निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घ्यायची. आता कढीमध्ये आपल्याला तेल आणि हळद मिठामध्ये ही भाजीला शिजवून घ्यायची चांगली 2 ते 3 मिनटं. तुम्ही यामध्ये शिजवताना मुंगाची डाळ पण इथं वापरू शकता. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं, चांगलं 1 ते 1.5 ग्लास इथं पाणी घालून घ्यायचं. पाण्यामध्ये चांगलं ते शिजवून घ्यायचे. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घ्या. तर मसाल्यासाठी आपल्याला शेंगदाणे आणि हिरवी मिरच्याचा इथं उपयोग करायचे. आता तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तीप्रमाणे शेंगदाण्याचे आणि हिरवी मिरच्याचा इथं उपयोग करा. मीडियम साईजची मिरची घेतलेली आहे, थोडंसं ठेचा पाडून घ्यायचा, नाहीतर ती अंगावर उडते. पूर्ण मसाला थंड करून घ्यायचा आणि मिक्सर जारमध्ये आपल्याला लसूण घालून पाणी टाकून त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. अगदी सोपी आणि साध्या पद्धतीची ही भाजी आहे. आता तोपर्यंत इथं मेथी पण चांगली तेला मिठामध्ये चांगली शिजल्या गेली आहेत. आता त्याच कढीमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं, जिरं घालून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं जो मसाला तयार केला होता आपण तो मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घालायची, कारण आपण त्यात शिजताना पण थोडीशी हळद घातली होती, म्हणून अगदी कलर येण्यासाठी थोडीशी हळद घालायची. शिजवलेला मसाला चांगला 2 ते 3 मिनटं चांगला परतून घ्यायचं आहे. त्यात भाजीचं थोडंसं गरम पाणी टाकायचं छान तरी येईपर्यंत आणि घरातल्या व्यक्तीप्रमाणे त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मस्त 3 ते 4 मिनटं भाजीला चांगला गदक द्यायचा आहे. मस्त जबरदस्त आपली हिरव्या मसाल्याची शेंगदाणा लावून भाजी तर तयार झाली. आमच्या गावाकडे शेंगदाणा लावून ही भाजी म्हटल्या जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या असे नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.